नमस्कार, स्वागत आहे तुमचं Annapurana kitchenमध्ये. तुम्ही अनेक प्रकारच्या पाटवड्याची रेसिपी केलेली असेल, पण मी आज तुम्हाला खूप वेगळ्या पद्धतीने मसालेदार आणि झणझणीत अशी पुडाच्या पाटोळ्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. ही झटपट तयार होते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. सर्वात अगोदर आपण भाजीला लागणारा मसाला तयार करून घेणार आहोत. एक मीडियम साईजचा कांदा, टोमॅटो, अख्खा मसाला आणि अद्रक लसूण घेणार आहोत. सर्वात अगोदर आपण हा मसाला भाजून घेणार आहोत. तर त्यासाठी तवा ठेवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक चमचा तेल घालून घेणार आहोत आणि हे सर्व मसाले आपण हळूवार पद्धतीने व्यवस्थित तव्यावर घालून लालसर होईपर्यंत शेकून घेणार आहोत. सर्वात अगोदर मी कांदा घातलेला आहे, त्यानंतर अद्रक, लसूण आणि सर्व अख्खे गरम मसाले घातलेले आहे. या मसाल्यामध्ये दोन ते तीन लवंग, दोन ते तीन मिरी, एक तेजपत्ता, थोडेसे दालचिनीचा एक तुकडा अशा पद्धतीने आणि सर्व आपण व्यवस्थित हे चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घेणार आहोत आणि लालसर होईपर्यंत हा मसाला आपण शेकून घेणार आहोत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सहज दोन ते तीन मिनिटापर्यंत हा मसाला लालसर होतो. तुम्ही बघू शकता दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत आणि खूप छान लालसर असा मसाला ही आपला तयार झालेला आहे. आता हे सर्व आपण एका थाळीमध्ये काढून घेणार आहोत आणि सर्व मसाला हा थंड करून घेणार आहोत आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हा मसाला हळूवार पद्धतीने घालून घेणार आहोत. सर्व थंड मसाला हा मिक्सरच्या भांड्यात घातले की लगेचच त्यामध्ये आपण कोथिंबीरही घालणार आहोत. अशा पद्धतीने यामध्ये मी कोथिंबीरचा वापर जरा जास्त केलेला आहे, म्हणजे भाजी ही व्यवस्थित अशी घट्ट होते. तर अशा पद्धतीने मी कोथिंबीरही घालून घेतलेली आहे आणि झाकण बंद करून बारीक अशी पेस्ट आपण तयार करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता दोन ते तीन चमचे मी या मसाल्यामध्ये पाणी घालून छान असा बारीक पेस्ट करून घेतलेले आहेत. आता सर्वात अगोदर आपण पुड्याच्या पाटोळ्या करणार आहोत, तर त्यासाठी मी दोन वाटी बेसन घेतलेले आहे. हे घरचेच बेसन आहे अशा पद्धतीने. आणि आता एका मोठ्या भांड्यामध्ये आपण हे बेसन घालून घेणार आहोत, कारण की आपण हे सर्व बेसन व्यवस्थित असे फेटून घेणार आहोत, म्हणजे मिक्स करून घेणार आहोत, म्हणून अशा मोठ्या भांड्याचा वापर आपण करणार आहोत. तर सर्वात अगोदर दोन वाटी मी बेसन घातलेले आणि त्यामध्ये एक चमचा लाल मिरची, एक चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि थोडे थोडे पाणी घालून आपण चमच्याच्या साहाय्याने किंवा विस्करच्या साहाय्याने व्यवस्थित असं एकजीव करून घेणार आहोत. पाणी एकदम न घालता पाणी हे थोडे थोडेच घालायचे आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता खूप छान आणि स्मूथ असे बॅटर मी तयार केलेले आहेत.
तर अशा पद्धतीने हे बॅटर आपण तयार करणार आहोत. जास्त घट्ट करायची नाहीये, मी तुम्हाला दाखवतही आहे. सर्वात अगोदर आपण बेसनाच्या पोळ्या तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी अशा डोस्याच्या तव्याचा वापर केलेला आहे. जर तुम्हाला तव्याचा वापर करायचा असेल तर तुम्ही करू शकता. तर डोस्याच्या तव्याला थोडेसे तेल मी सर्व साईडला फिरवून घेतलेले आहे आणि एक ते दोन चमचा मी हे बेसनाचे बॅटर यावर घालून घेणार आहोत आणि चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असे त्याला फिरवून घेणार आहोत. जास्त जाड ही पोळी करायची नाहीये आणि सर्व साईडला किनाऱ्यापासून व्यवस्थित असे एक ते दोन चमचे आपण तेल घालून घेणार आहोत. असं केल्यामुळे बेसनाची पोळी ही तव्याला चिटकत नाही. तर दोन ते तीन मिनिटापर्यंत एक साईड व्यवस्थित अशी लालसर झाली की दुसरी साईडही आपण व्यवस्थित परतवून घेणार आहोत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने दोघं साईड आपण व्यवस्थित असे लालसर होईपर्यंत शेकून घेणार आहोत आणि हळूवार पद्धतीने ही पोळी शेकल्यानंतर किनाऱ्यापासून व्यवस्थित अशी फोल्ड करून घेणार आहोत. मी तुम्हाला दाखवत आहे अशा पद्धतीने हळूवार पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने आपण ही पोळी फोल्ड करून घेणार आहोत. जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही ही बेसनाची पोळी थाळीमध्ये काढूनही अशी फोल्ड करू शकता. तर मी अशा पद्धतीने ही पोळी फोल्ड करून घेतलेली आहे आणि व्यवस्थित अशी सर्व साईडून शेकून घेतलेली आहे आणि ही पोळी मी तयार केलेली आहे. अशा पद्धतीने मी दुसरीही पोळी तयार करून तुम्हाला दाखवत आहे. तर सर्वात अगोदर दोन चमचे मी बॅटर या तव्यावर घालून घेतलेले आहे आणि चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असे पसरवूनही घेतलेले आहेत आणि सर्व साईडला व्यवस्थित थोडे थोडे तेल घालून घेत आहोत, म्हणजे आपली पोळी ही चिटकणार नाही. व्यवस्थित अशी दोन ते तीन मिनिटापर्यंत एक साईड आपण शेकून घेणार आहोत आणि दुसरी साईडही मी परतवून घेतलेली आहे, तुम्हाला दाखवतही आहे. अशा पद्धतीने मी दोघं साईडही छान आणि व्यवस्थित लालसर अशी शेकून घेतलेली आहे आणि किनाऱ्यापासून चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित अशी दोन ते तीन वेळा आपण फोल्ड करून घेणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने मी चार ते पाच पोळ्या ह्या व्यवस्थित दोघं साईडून शेकून तयार करून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता खूप झटपट ह्या पोळ्या तयार होतात आणि चवीला अप्रतिमही लागतात. अशा पद्धतीने मी चार ते पाच पोळ्या ह्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि सुरीच्या साहाय्याने मी याचे मीडियम साईजचे तुकडे करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता.
गरम गरम असतानाच या पोळ्या फोल्ड करायच्या आहे, म्हणजे त्या एकमेकांना चिटकल्या जातात. तर तयार झाल्या आहेत आपल्या पोळ्याही. आता आपण मसाला करणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण गॅसवर कढई ठेवून घेऊयात आणि त्यामध्ये दोन ते तीन चमचे मी तेल घालून घेत आहे. तेल हे छान व्यवस्थित असे कडकडीत तापवून घेऊयात. दोन ते तीन मिनिटापर्यंत हे छान असे व्यवस्थित तेलही तापले जाते. तेल तापले की लगेचच त्यामध्ये आपण वाटून घेतलेला मसाला घालून घेणार आहोत आणि चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असे मसाला हा तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. आता सर्वात अगोदर यामध्ये आपण सर्व कोरा मसाला घालणार आहोत. तर दोन चमचे मी लाल मिरची पावडर, दोन चमचे धनेपूड पावडर, एक चमचा हळद हे घालून व्यवस्थित असे चमच्याच्या साहाय्याने मसाल्याला तेल सुटेल तोपर्यंत आपण छान हा मसाला तेलात फ्राय करून घेणार आहोत. सहज दोन ते तीन मिनिटापर्यंत हा मसाला छान तेलात शेकला जातो. तुम्ही बघू शकता दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत आणि मसाल्याने खूप छान आणि व्यवस्थित असे तेलही सोडलेले आहे. आता यामध्ये आपण एक ते दीड ग्लास पाणी घालून घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपला मसाला हा लागलेला असतो, त्यामध्ये आपण एक ते दीड ग्लास आपण पाणी घालून या मसाल्यामध्ये घालून घेणार आहोत आणि चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित सर्व मसाला हा एकत्रित करून घेणार आहोत. त्याचबरोबर आपण चवीनुसार मीठही यामध्ये घालून घेणार आहोत. मीठ घातल्यानंतर सर्व व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत आणि आता या रसाला आपण दोन ते तीन मिनिटापर्यंत मीडियम गॅसवर छान अशी उकळी काढून घेणार आहोत. सहज दोन ते तीन मिनिटापर्यंत छान अशी उकळी ही पाण्याला फुटते. तुम्ही बघू शकता दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत. खूप छान आणि व्यवस्थित अशी पाण्याला उकळीही फुटलेली आहे. आता गॅसची फ्लेम ही पूर्णतः कमी करून आपण कापून घेतलेल्या बेसनाच्या पोळ्या यामध्ये घालून घेणार आहोत. ही प्रोसेस आपल्याला मंद आचेवर करायची आहे. हळूवार पद्धतीने आपण सर्व कापून घेतलेल्या बेसनाच्या पोळ्या घालून घेणार आहोत. सर्व पोळ्या घातल्या की लगेचच आपण गॅसची फ्लेम ही कमी करून घेणार आहोत आणि दोन ते तीन मिनिटापर्यंत फक्त उकळी आली की आपण त्यामध्ये कसुरी मेथीही घालणार आहोत. जास्त ह्या पोळ्या घातल्या की भाजीला उकळी काढायची नाही आहे, फक्त दोन ते तीन मिनिटापर्यंतच आपण भाजीला उकळी काढून घेणार आहोत. आता त्यामध्ये मी एक चमचा कसुरी मेथीही घातलेली आहे. कसुरी मेथी घातल्यामुळे भाजीला खूप छान आणि मस्त अशी चव येते.
मी तुम्हाला दाखवतही आहे, खूप छान आणि जबरदस्त रंग आपल्या भाजीला आलेला आहे. त्याचबरोबर तरीही खूप मस्त भाजीला आलेली आहे आणि चवीला अप्रतिम ही भाजी तयार होते. आता उकळी फुटली की लगेचच आपण गॅस बंद करून घेणार आहोत. जर जास्त तुम्ही ही भाजी शिजवली तर ही भाजी घट्ट होत जाते, म्हणून लगेच गॅस बंद करून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता मी गॅस बंद करूनही तुम्हाला दाखवत आहे. जशी जशी ही भाजी थंड होती तशी तशी ही घट्ट होत जाते, म्हणून जास्त तिला शिजवायची नाही आहे. खूप छान आणि जबरदस्त ही भाजी तयार झालेली आहे. तयार आहे आपली पुड्याच्या पाटोळीची रेसिपी. ही रेसिपी तुम्ही गरमागरम पोळी किंवा भातासोबत एन्जॉय करू शकता. त्याचबरोबर भाजीला काहीही नसले तरीही तुम्ही ही रेसिपी अशा पद्धतीने नक्की ट्राय करा, सर्वांना खूप आवडेल. तुम्ही ही रेसिपी टिफिनसाठी किंवा दुपारच्या जेवणासाठी तयार करू शकता. खूपच जबरदस्त आणि चविष्ट ही रेसिपी तयार होते. पुड्याच्या पाटोळ्याची रेसिपी मी तुम्हाला खूप कमी वेळात आणि सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्हीही अशाच पद्धतीने ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणी आणि परिवारांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.